नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपलं खूप खूप मनापासून स्वागत. kharvas म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच अगदी खूपच आवडतो. तर आजच्या रेसिपीमध्ये गाईच्या दुधापासून kharvas कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच गृहिणींचा kharvas हा लिबलिबीत किंवा रबरासारखा टणक बनतो. असं होऊ नये म्हणून मी दिलेल्या प्रमाणात kharvas बनवला तर अगदी अजिबात बिघडणार नाही. अचूक असा व्यवस्थित तयार होईल म्हणून भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. kharvas बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकाचं दूध. म्हणजेच गाय व्यायल्यानंतर साधारण 3 दिवसांपर्यंत आपल्याला घट्टसर दूध मिळतं, त्यालाच चीक म्हणतात. चीक गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही घ्या, बनवायची पद्धत अगदी सारखीच आहे. इथे आपण अर्धा लिटर गाईचा चीक घेतलेला आहे. आता अर्धा लिटर चिकाच्या दुधाला 1 वाटी कच्चं दूध घ्यायचं आहे. हे दूध मी तापवून घेतलेलं नाही, हे कच्चं दूध कुठलंही घ्या, गाईचं किंवा म्हशीचं. आता ज्या वाटीने कच्चं दूध घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी गूळ वापरला तरी चालेल, फक्त गुळामुळे खरवसाचा रंग थोडासा बदलतो. त्याचबरोबर पाव चमचा वेलची जायफळ पूड घालणार आहोत. आता चिकाच्या दुधामध्ये टाकूया 1 वाटी कच्चं दूध, अर्धा वाटी साखर, पाव चमचा वेलची जायफळ पूड टाकूया. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर छान विरघळेपर्यंत. साखर दुधामध्ये पूर्णतः विरघळली पाहिजे इतपत आपल्याला हे चांगलं ढवळायचं आहे. आता सगळी साखर या दुधामध्ये विरघळली आहे. दुधाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. वाफवून घेण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता कुकर तर सगळ्यांच्याच घरी असतो, म्हणून मी आजचा kharvas कुकरमध्ये दाखवणार आहे. या कुकरमध्ये तळाशी 2 ग्लास पाणी टाकून चांगलं उकळून घ्यायचं आहे. कुकरमध्ये स्टँड ठेवायचं जेणेकरून डायरेक्ट पाण्याचा संपर्क होणार नाही. स्टँडवर मध्यभागी अलगद हा डबा ठेवायचा आहे. डब्यावर झाकण ठेवूया जेणेकरून वाफेचे थेंब हे खरवसामध्ये पडणार नाहीत. कुकरचं झाकण लावण्या अगोदर कुकरची शिट्टी काढायला विसरायचं नाही आणि कुकरचं झाकण फिरवून कुकर बंद करून ह्याला साधारण 20 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. गॅस फ्लेम मिडियमच ठेवा. 20 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण उघडून पाहूया. झाकण ठेवल्यामुळे खरवसामध्ये पाणी अजिबात पडलेलं नाही.
म्हणून असं झाकण ठेवायचं आहे. हाताने असं दाबलं की kharvas कडक लागतो, म्हणजेच आपला kharvas छान तयार आहे. तुमचा जर झाला नसेल तर तुम्ही आणखीन थोडा वेळ याला वाफवून घेऊ शकता. हा kharvas असाच झाकण ठेवून आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा kharvas आपला तयार आहे. लक्षात असू द्या, kharvas गरम असताना वड्या कापायच्या नाहीत. थंड झाल्यानंतरच वड्या व्यवस्थित कापता येतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या वड्या कापायच्या आहेत. तोंडात टाकताच विरघळणारा एकदम मस्त मऊ लुसलुशीत मलईदार अशी ही वडी दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे प्रमाण घेऊन जर का kharvas बनवला तर तुमचाही kharvas कधीच बिघडणार नाही. हा kharvas फ्रीजमध्ये ठेवा, 5-6 दिवस अजिबात खराब होत नाही. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की ही रेसिपी करून पहा. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Chhayas cook timeला सबस्क्राईब करा. धन्यवाद.